नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पैठणी, सेमी पैठणी, कांजीवरम, नारायणपेठ, इरकल असे अनेक काठापदर साडींचे प्रकार आहेत. अशा काठापदर साडीवर ब्लाऊज कसे स्टिच करावे हा प्रश्न तुमच्या मनात येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्त्रिया, तुम्ही छोट्या मोठ्या फंक्शनसाठी काठपदर साड्या आवर्जून घेता. काठपदर साडीची फॅशन ही कधीच जात नाही. तुम्ही काठपदर साडीवर ब्लाऊज सध्या ट्रेंडमध्ये असलेले फुगाबाही हे स्टिच करू शकता. ती फुगाबाही खूपच आकर्षक दिसते. तुम्ही तसे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तुम्ही सिल्क साडीवर स्लीवलेस ब्लाऊजसुद्धा स्टिच करू शकता. काठापदर साडीवर एकदम फुल स्लीवचे ब्लाऊज स्त्रिया स्टिच केले तर खूपच छान दिसते. काठपदर साडीच्या ब्लाऊजवर बोटनेक ब्लाऊज स्टिच केले तर खूपच आकर्षक दिसेल. ब्लाऊजच्या पाठीमागे बॅकनेक डिझाईन केली तर छानच दिसते. तुम्ही सेलिब्रिटीसारखे हा फुगाबाही स्टिच केली तर खूपच छान दिसेल. हेवी वेटवाल्या स्त्रियांनी फुल स्लीवचे ब्लाऊज स्टिच केले तर छान दिसते. कमी वेट असणाऱ्या महिलांनी स्लीवलेस ब्लाऊज स्टिच केले तर ते पण त्यांना आकर्षक दिसेल. तुम्ही काठापदराच्या महागड्यात महागड्या साड्या खरेदी करता, त्यावर ब्लाऊज जर परफेक्ट येत नसेल तर ती साडी काही तुम्हाला व्यवस्थित वाटणार नाही. तुम्ही एखाद्या चांगल्या टेलरकडून काठापदर साडींचे ब्लाऊज स्टिच करू शकता, कारण की तुमच्या महागड्या साडीवर ब्लाऊज जर व्यवस्थित व कम्फर्टेबल बसत नसेल तर ते तुम्हाला काही उपयोगाचं होणार नाही. तुम्ही काठापदर साडीवर फुगाबाही हा सुद्धा स्टिच करू शकता. ते तुम्हाला खूपच छान दिसेल आणि तुम्ही एकदम मॉडर्न व स्टायलिश दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.